तूळ राशीच्या व्यक्तींना डिसेंबर हा महिना करिअर, आर्थिक, आरोग्य व विद्यार्थी वर्गासाठी कसा असेल, चला तर मग जाणून घेऊयात. हा महिना करिअरच्या बाबतीत खूप अनुकूल असण्याची अपेक्षा आहे. महिन्याच्या सुरुवातीला गुरुग्रह हा कर्क राशीत उच्च स्थानावर असेल. या स्थानामुळे तुम्हाला तुमच्या अनुभवांचा फायदा होईल आणि तुमची प्रतिष्ठा वाढेल. कामावर वरिष्ठ अधिकारी तुम्हाला समर्थन आणि सद्भावना देतील. तथापि चौथ्या भावापासून गुरु हा वक्री गतीत जाईल आणि तुमच्या भाग्याच्या नवव्या भावात मिथुन राशीत प्रवेश करेल. या बदलामुळे नोकरी बदलण्याची शक्यता निर्माण होऊ शकते आणि जर तुम्ही नोकरी बदलण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला यश मिळू शकते. शनी महाराज हे संपूर्ण महिना तुमच्या सहाव्या भावात राहतील आणि त्याचा प्रभाव तुमच्या कठोर परिश्रमांना बक्षीस देईल, तुमच्या कारकिर्दीत सकारात्मक परिणाम देईल. व्यवसाय मालकांसाठी हा महिना अनुकूल संधी घेऊन येईल. तुमचे परिश्रमपूर्वक प्रयत्न आणि व्यवसायात जोखीम घेण्याची तयारी यामुळे फायदेशीर नफा मिळेल आणि या महिन्यात तुमच्या व्यवसायात भरभराटीला येण्याची शक्यता आहे. आर्थिक बाबतीत हा महिना पाहिला असता या महिन्यात तुमची आर्थिक परिस्थिती अनुकूल असेल. महिन्याच्या सुरुवातीला सूर्य, मंगळ आणि शुक्र तुमच्या दुसऱ्या घरात असतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिरता मजबूत होईल. तुम्हाला सरकारी योजनांचा फायदाही होऊ शकतो आणि तुमच्या बँक बॅलन्समध्ये वाढ होण्याचे संकेत आहेत. कुटुंबाचे उत्पन्न देखील वाढण्याची अपेक्षा आहे. दुसऱ्या घरात गुरुची दृष्टी असल्याने कौटुंबिक संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे समृद्धी येईल आणि तुमच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारेल. या महिन्याच्या सुरुवातीला मालमत्तेत वाढ होऊ शकते. 6 तारखेला बुध तुमच्या दुसऱ्या घरात प्रवेश करेल, ज्यामुळे परदेशातून आर्थिक लाभ मिळण्याची संधी निर्माण होतील. नशीब हे तुमच्याच बाजूने असेल, ज्यामुळे प्रलंबित कामेही पूर्ण होतील आणि तुमच्या योजनांची प्रगती होईल. या व्यतिरिक्त तुम्हाला शेअर बाजारात गुंतवणूक करण्याची इच्छा असू शकते, ज्यामुळे अनुकूल परिणाम देखील मिळू शकतात. आरोग्याच्या बाबतीत हा महिना पाहिला असता तुमचे आरोग्य मध्यम राहण्याची अपेक्षा आहे. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीचा स्वामी शुक्र हा सूर्य आणि मंगळासोबत दुसऱ्या घरात स्थित असेल, ज्यामुळे आरोग्य स्थिर राहील. तथापि संपूर्ण महिन्यात शनीची सहाव्या स्थानात स्थिती आणि राहूची पाचव्या स्थानात उपस्थिती कधीकधी आरोग्याच्या समस्या निर्माण करू शकते. अपचन, आम्लपित्त आणि पोटाशी संबंधित पचन समस्यांना कारणीभूत ठरू शकते. 7 तारखेपासून मंगळ तुमच्या तिसऱ्या स्थानात प्रवेश करेल, ज्यामुळे तुमची ऊर्जा, धैर्य आणि चैतन्य वाढेल. त्याचबरोबर चालू आरोग्य समस्याही कमी होतील.
यामुळे तुमच्या स्थितीत हळूहळू सुधारणा होईल. तुमचा स्वामी ग्रह शुक्र हा 20 तारखेला तिसऱ्या घरात जाईल, ज्यामुळे तुमचे आरोग्य आणखी मजबूत होईल. या सकारात्मक घडामोडी असूनही विशेषतः ऋतूतील बदलांच्या वेळी सावधगिरी बाळगणे आणि तुमच्या आरोग्याकडे लक्ष देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वैयक्तिक बाबतीत हा महिना पाहिला असता या महिन्याच्या सुरुवातीला राहू मंगळाच्या प्रभावाखाली असेल, जो अनुकूल नसेल, ज्यामुळे तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये संघर्ष आणि गैरसमज निर्माण होऊ शकतात. अशा मतभेदांमुळे तुमचे बंध ताणले जाऊ शकतात. तथापि 4 तारखेला वक्री गुरु तुमच्या 9व्या घरात जाईल, ज्यामुळे ही आव्हाने कमी होतील. गुरुचा प्रभाव तुम्हाला तुमच्या नात्याला महत्त्व देण्यास आणि ते टिकवून ठेवण्यासाठी प्रोत्साहित करेल, ज्यामुळे या संघर्षांचा अंत होईल आणि तुमच्या नात्यात अधिक सुसंवाद निर्माण होईल. विवाहित व्यक्तींसाठी महिन्याच्या सुरुवातीला मंगळ, शुक्र आणि सूर्य या ग्रहांच्या संरेखामुळे भागीदारांमधील परस्पर स्नेह आणि समज वाढेल. तथापि महिन्याच्या सुरुवातीला किरकोळ आरोग्य समस्या त्रास देऊ शकतात. कौटुंबिक बाबतीत हा महिना पाहिला असता ग्रहांच्या स्थितीमुळे कुटुंबातील समस्या सोडवल्या जातील आणि घरातील सुसंवाद वाढेल. शिवाय महिन्याच्या सुरुवातीच्या काळात दुसऱ्या भावात सूर्य, मंगळ आणि शुक्र यांच्या उपस्थितीमुळे कुटुंबाची आर्थिक स्थिरता वाढेल आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाचे बंध मजबूत होतील. 20 तारखेला शुक्र ग्रह हा तिसऱ्या भावात प्रवेश करेल. या बदलांमुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये अधिक प्रेम आणि समजूतदारपणा निर्माण होण्याची शक्यता आहे. भावंडे त्यांचे समर्थन करतील आणि वैयक्तिक किंवा व्यावसायिक बाबींमध्ये तुम्हाला मदत करण्याच्या त्यांच्यासाठी आशादायक संधी आहेत. कुटुंबातील वृद्ध सदस्यांचे आरोग्य चांगले राहण्याची अपेक्षा असेल, ज्यामुळे कुटुंबाच्या एकूण आनंदात आणखी भर पडेल. या व्यतिरिक्त महिन्याची सुरुवात कुटुंबात एखाद्या शुभ घटनेने होऊ शकते, जी आनंद आणि सकारात्मकता घेऊन येईल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना फायदेशीर ठरेल, कारण राहूच्या आशीर्वादामुळे त्यांची बुद्धी तीक्ष्ण होईल.